बीड जिल्ह्यातल्या रेल्वेचा प्रवास म्हणजे स्वप्नाच्या रुळावर चाललेली गोष्ट आहे. दशकानुदशकं या भागातला माणूस रेल्वेच्या आवाजासाठी आसुसलेला होता. बसच्या झगमगाटात, एसटीच्या गर्दीत ट्रकवर टांगून प्रवास करावा लागायचा. रेल्वे आली तर आपलं आयुष्य बदलून जाईल हा विश्वास बीडच्या लोकांच्या मनात घट्ट बसला होता. आणि तो दिवस अखेर बीडमध्ये आला. रेल्वे बीडमध्ये पोहोचली, रुळांवर गाडी धावली. पण मित्रांनो, हे सगळं झालं तेव्हा मंचावर काय घडलं? तो रंगमंचाचा सीन वेगळाच होता. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा ऐतिहासिक दिवस. बीड अहिल्यानगर परळी रेल्वे मार्गाचं उद्घाटन ठरलं. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar, मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार बजरंग सोनवणे सगळे हजर. जिल्ह्यातला उत्साह तुफान. गावोगावी ढोल ताशे, बॅनर, स्वागत कमान, रेल्वे आली रे आली अशी घोषणा. मंचावर नेते बसले, प्रेक्षकांचा समुद्र. लोकांना वाटलं आज फक्त आनंदाचा क्षण, आपल्याला रेल्वे मिळाली. पण मित्रांनो, आनंदाच्या या वाऱ्यात राजकारणाचा पंखा फिरू लागला. श्रेयाचं इंजिन पेटलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सगळं काही छान होतं, सुरळीत होतं. devendra fadnaviसांनी भाषणात प्रकल्पाची माहिती सांगितली. सर्वांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं. अजितदादाही म्हणाले, विकास हा सगळ्यांचा, श्रेय कोणाचं ते गौण आहे. पण मित्रांनो, याच वेळेस व्यासपीठावरचं तापमान वाढलं. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, माझ्या कार्यकाळात रेल्वेला गती मिळाली, आम्ही मंत्र्यांकडं, अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. मग मुंडे उभ्या राहिल्या. ही कल्पना आमच्या कुटुंबाची. वडील स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी या प्रकल्पासाठी पायाभरणी केली. सुरुवातीची मंजुरी त्यांच्यामुळे मिळाली. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते घोषणा देऊ लागले, मुंडे साहेबांचा विजय असो, सोनवणे यांना सलाम. मंचावर हशा, टाळ्या. मुख्यमंत्री थोडे अस्वस्थ झाले. मित्रांनो, लोकांना बाहेरून दिसतं फक्त वाद, पण पडद्यामागे गोष्ट अजून रंगतदार होती. भाजप राष्ट्रवादी काँग्रेस गटात बीडमध्ये आधीपासूनच गटबाजी. पंकजा मुंडे आणि ajit pawar यांच्या कार्यकर्त्यांचं नातं, अर्थात धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांचं नातं काहीसं ताणलेलंच आहे. रेल्वेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम म्हणजे या गटांनी आपापला पॉवर शो दाखवण्याची संधी. बॅनरवर कोणाचा फोटो मोठा, कोणाचं नाव पहिलं, यावरून आधीपासून वाद होता. त्यामुळे मंचावर वाद होणं आलंच. काही कार्यकर्ते तर म्हणत होते, हे रेल्वेचं नाही, पुढच्या निवडणुकीचं इंजिन सुरू झालंय. मित्रांनो, आता थोडे दिवस मागे जाऊया. ही रेल्वे काही कालची नाही. 1980च्या दशकात पहिल्यांदा बीडकरांनी रेल्वेची मागणी केली. त्या काही नेते म्हणायचे, प्रकल्प मोठा आहे, खर्च जास्त आहे, वेळ लागेल. गोपीनाथ मुंडे यांनी केंद्रात मंत्री असताना सातत्यानं पाठपुरावा केला. तेव्हा योजना कागदावर आली. अभ्यासक समित्या बनल्या. भूसंपादन, रूळ टाकणं, निधी मिळवणं हे सगळं टप्प्याटप्प्यानं झालं. केंद्र सरकारनं बजेटमध्ये निधी दिला, राज्य सरकारनं पूरक रक्कम दिली. रेल्वे विभाग, स्थानिक प्रशासन सगळे यात सामील झाले. हा प्रकल्प म्हणजे एकच पक्ष किंवा नेता नाही, तर सामूहिक प्रयत्नांचं फळ आहे.
तुम्ही आणि मी, आपण सर्वसामान्य माणसं, आपल्याला श्रेय कोणाचं हे महत्त्वाचं नाही. आपल्याला वेळेवर गाडी मिळते का, तिकीट स्वस्त आहे का, गाडी वेळेवर सुटते का, हे सगळं महत्त्वाचं आहे. एक शेतकरी सांगत होता, मी मुलाला पुण्यात शिक्षणासाठी पाठवलंय, आजवर बसने जायचा, आता रेल्वेने जाईल, हा आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. एक आजोबा म्हणाले, गाडी सुरू झाली म्हणजे आमच्या पिढ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. कोणाचा वाटा किती हे लोक ठरवतील, पण आमच्यासाठी ही सुविधा महत्त्वाची. या उद्घाटनानं बीडमधल्या राजकारणाला नवी चाल मिळाली. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी गट, मुंडे विरुद्ध इतर सगळे नेते, या सगळ्यांचा पुढचा संघर्ष रेल्वेच्या रुळांवर होणार असं जानकर सांगतात. काहींनी तर मिश्किलपणे म्हटलं, रेल्वे गाडी सुरू झाली पण श्रेयाचं इंजिन अजून स्टेशनवरून सुटलंच नाही. मित्रांनो, शेवटी लोकांसाठी महत्त्वाचा म्हणजे विकास रुळावर धावायला हवा. राजकीय नेत्यांनी कुणी काय केलं त्याची नोंद इतिहासात राहील, पण प्रत्येक गावातील माणूस एवढंच म्हणतो, गाडी आली, रुळावर धावली, आता आमचं आयुष्य सोपं झालं. रेल्वेच्या या प्रवासात अनेकांचं योगदान आहे. जुन्या नेत्यांनी पायाभरणी केली, सध्याच्या नेत्यांनी अंमलबजावणी केली, नागरिकांनी दबाव आणला. म्हणजेच हा प्रकल्प सगळ्यांचा आहे, फक्त एका झेंड्याचा नाही. मित्रांनो, ही गोष्ट फक्त रेल्वेची नाही, हा धडा आहे. विकास म्हणजे सगळ्यांनी मिळून काम करणं. श्रेय घेण्याच्या भानगडीत अडकून प्रकल्प लांबला तर नुकसान फक्त जनतेचं होतं. आज बीडच्या मातीवर रेल्वे धावतीये. या रुळावर फक्त गाडी नाही तर जनतेचं स्वप्न, त्यांचा संयम, त्यांचा संघर्ष धावतोय. या श्रेयवादाच्या लढाईबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.